एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या मुखेड तालुक्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. मुखेड तालूक्यातील मूक्रमाबाद गावात पुराच्या पाण्यात बुडून चाळीस ते पन्नास म्हशी दगावल्या.
चालू कर व्हिडिओ, बंद आहे. चला. पुढे जाऊन घे की वट्याकडे तिकडे.
लेंडी धरणाच्या बुडीत क्षेत्रातील अनेक गावात सध्या पाणी साचलंय आणि त्याचा थेट फटका पशुधनाला बसलाय.
शेड घातलं नाही घालायचा.
चाळीस ते पन्नास म्हशी पाण्यात बुडून दगावल्या आहेत.
शेड वरीच आहे, घातलं नाही आम्ही.
मुखेड तालूक्यातील मुक्रमाबादची घटना आहे.
कुठून बंद हा मधल्या घरात आले पाहिजे दाखवायचं आता काही हे.